मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड बनवलं जात आहे मित्रांनो, ज्याला आपण आयुष्यमान भारत कार्ड असे म्हणतो, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यात चालत आहे याची जिल्हावाईज आपण नावे पाहत आलेलो आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड हे कोणकोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता हॉस्पिटल नेम आहे, स्टेट दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, हॉस्पिटल टाईप पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे. त्यानंतर इथे पाहू शकता ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजेच हे हॉस्पिटल अप्रूव्ह आहे का हे दाखवलेलं आहे. तर आता आपण वन बाय वन नावं पाहून घेऊयात. तर सर्वात पहिलं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय RH Deori and trauma unit आहे. 2 नंबरचं हॉस्पिटल RH Arjuni Morgaon. 3 नंबरचं हॉस्पिटल SDH 50 Tirora आहे मित्रांनो. त्यानंतर RH सडक अर्जुनी आहे. त्यानंतर बाई गंगाबाई वुमन हॉस्पिटल गोंदिया. त्यानंतर 6 नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय कुंवर तिलक सिंग जनरल हॉस्पिटल आहे. 7 नंबरला बालाजी नर्सिंग होम आहे. 8 नंबरला ब्रह्मानकर हॉस्पिटल गोंदिया आहे. त्यानंतर रिलायन्स हॉस्पिटल आहे. त्यानंतर Gondia care hospital the institute of medical science and research centre आहे. आणि 11 नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय न्यू गोंदिया हॉस्पिटल गोंदिया. असं टोटल गोंदिया जिल्ह्यामध्ये 11 हॉस्पिटल आहेत जे की प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्डने 5 लाखांपर्यंत फ्री मुफ्तमध्ये इलाज केला जातो या 11 दवाखान्यामध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोंदिया जिल्हा घेतलेला आहे. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.